आत्महत्या झाल्या. आता कॉन्ट्रॅक्टर, दुसऱ्या बाजूला शिक्षक, जो की समाजातला गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म म्हणतो तो, त्यालाही आत्महत्या करून मरायची पाळी आली आहे. आणि म्हणून आम्ही शंभर वर्ष राहिलो, आमचा अनुशेष भरू शकत नाही. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे हे म्हणतात ना की आमचा आर्थिक अनुशेष भरून नाही, बाबा रे, आर्थिक अनुशेष भरून निघाला म्हणायला तुम्हाला थोडीशी तरी जनाची नाही तर मनाची ठेवावी लागेल. कारण दरवर्षी C S R D S R साडेसात ते साडेबारा टक्के वाढतात. ही धरणं इस्पेशली जिगाव टाकळी आणि लोअर पैनगंगा ही धरणं विदर्भ सिंचन महामंडळाच्या कायद्यात दुरुस्ती करून ही मोठी धरणं अकरा आणि बारा नंबरला जोडली होती. तेव्हा ते धरण तीस वर्षाआधी हे जिगाव टाकळी, त्याची किंमत होती सर सहाशे नव्याण्णव कोटी, सहा किलोमीटर लांबीचं धरण, आणि आज त्याची किंमत झाली आहे चौतीस हजार नऊशे सव्वीस कोटी आणि अडतीस टक्के जमिनीचं भूसंपादन व्हायचं आहे. ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केलं तरी हे राज्य सक्षम होऊ शकत नाही, शिल्कित होऊ शकत नाही. आणि म्हणून विदर्भातल्या जनतेला विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच त्याचं उत्तर. मी एक मुद्दा मांडतो आणि थांबतो. हे म्हणतात का विदर्भ सक्षम नाही, विदर्भ शिल्कीचं नाही, विदर्भाला उत्पन्नाची साधन नाही. सर I witness आहे, यांनी तेरा चौदा पंधराचा पहिला प्रतिविधानसभेत अर्थसंकल्प मांडला, तेव्हा त्यांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही. तेव्हा उत्पन्न होतं विदर्भाचं एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटी आणि वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी खर्च होता एक्केचाळीस हजार चारशे, म्हणजे चौदा पंधराला झालं असतं तर ते एकशे दहा कोटी शिल्कीचं झालं असतं. सतरा अठराला तेरा हजार कोटींनी उत्पन्न वाढलं, तेव्हाही सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी. बजेट शिल्कीचं होतं सोळाशे साठ कोटी रुपये. आज जर विदर्भाचं राज्य झालं, तुम्ही सात हजार दोनशे मेगावॅट वीज तयार करता, त्यापैकी बावीसशे मेगावॅट वापरता, पाच हजार मेगावॅट तिकडे जातो. तुम्ही मागली त्याला वीज दिली, शेती पंपाला फुकट दिली, उद्योग आणि व्यवसायाला अर्ध्या किमतीत दिली, प्रायव्हेट कंझ्युमरला अर्ध्या किमतीत दिली, तरी फक्त तुम्हाला अकराशे मेगावॅट वीज युनिट अकराशे मेगावॅट वीज लागते. बावीसशे अधिक अकराशे तेहतीसशे, सात हजार मधून तेहतीसशे काढले तर तीन हजार नऊशे मेगावॅट वीज वाचते. आणि कोळसा हे खनिज चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर तीनच जिल्ह्यात आहे. आणि ही वीज तुम्ही, कारण पश्चिम महाराष्ट्रात कोयनेचा एकच प्रकल्प आहे, मराठवाड्यात परळीचा एकच प्रकल्प आहे. उत्तर महाराष्ट्रात भुसावळ आणि नाशिकचे दोन बारके प्रकल्प आहेत. आणि ही जर वीज आपण वेगळं राज्य झाल्यावर महाराष्ट्राला, उर्वरित महाराष्ट्राला म्हणा किंवा महाराष्ट्राला म्हणा, आपण नव्या अठरा रुपये एक पैशानी नाही पाचशे युनिटच्या वरच्या जुन्या साडेपाच म्हणजे पंधरा छप्पन पैकी साडेपंधरा रुपयांनी विकली, एका वर्षात तुम्हाला चौवेचाळीस हजार आठशे पन्नास कोटी रुपये विजेतून मिळते. दुसऱ्या वर्षी जेवढे धरले तर एकोणनव्वद हजार कोटी होते, तुमचा अनुशेष पंच्याहत्तर हजार कोटीचा जाऊन चौदा हजार कोटींनी आज जे नंबर एकचं कर्जबाजारी दिवाळखोरीत निघालेलं महारा विदर्भ महाराष्ट्र आहे, विदर्भ देशातलं नंबर एकचं सिल्कीचं आणि सिल्कीतही होईल आणि व्हायबल स्टेट होईल. माझं निवेदन संपलं.
उद्योग मंत्र्यांना हात जोडून विनंती केली होती की मला सांगा तुम्ही की तुम्ही विदर्भातल्या उद्योजकांना वर्षातून किती वेळेला भेटता, त्यांच्या अडचणी किती वेळेला विचारता, त्या मुंबईत केव्हा जाऊन सोडवता, तुम्हीच येत नाही तर अडचणी तुम्हाला माहीत नाही. आजही मिहानमध्ये आणि एम I D C मध्ये जे उद्योग चालवणारे लोक आहेत त्यांच्या तक्रारी आपणच पत्रकार लोकांनी छापलेल्या आहेत.
महाराष्ट्र टाइम्सला बातमी आहे.
काय की आमच्या आमच्या पत्रांची सुद्धा दखल घेतली जात नाही.
पाच हजार प्लॉट खाली आहे.
म्हणजे वऱ्हाडातला शेतकरी आत्महत्या करतोय तो एक भाग, नागपुराचे सगळे जे एम I D C आहेत ते नीट चालू नाही, दुर्लक्ष आहे त्याच्याकडे, हा दुसरा भाग. मग राहिलंच काय? मग आमच्या मित्रांनी महाराष्ट्र सरकारच्या आकडेवारीवरून काढलं की ओसाड ओसाड गावांचा हा प्रदेश आहे. तो ओसाड म्हणजे इंग्लिशमध्ये अबंडंट विलेजेस, जे खेडं होतं तिथे ते सोडलं. आता का सोडलं? तर मुलं बाळ जर शहराकडे गेले तर म्हातारे आहे का किती दिवस राहतील तिथे? आणि मग त्याचा आकडा फार महत्वाचा आहे. आमच्या आंदोलन समितीचं एक पुस्तिका आहे की महाराष्ट्रामध्ये सत्तावीसशे ओसाडखेडी आहे, त्याच्यापैकी तेवीसशे विदर्भात आहे. आपण सगळ्यांनी विचारलं पाहिजे किंवा हे ओसाड गाव आमच्याच नशिबी का? हे पुणे प्रांतात का नाही, हे कोल्हापूर प्रांतात का नाही, हे खानदेशात का नाही, नाशिकच्या जवळ का नाही, विदर्भातच का? आणि मग जी घटना घडते त्याला उलट सांगितलं जातं की सगळी वीज इथे निर्माण झाल्यानंतर आपल्याला पंचवीस तीस टक्के वीज मिळते आणि बाकीची तिकडे चालली जाते. आणि तिथून सांगितलं जातं की विदर्भात मागणीच नाही विजेला. मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की सगळं पंजाब हरियाणामध्ये घरोघर जे उद्योग चालतात, स्पोर्ट्स गुड्सचे तयार करणं, फुटबॉल तयार करणं, क्रिकेटचे बॉल तयार करणं चालतंय. म्हणून आम्ही जर सगळ्यांना वीज दिली उपलब्ध करून तर घरोघर होजियरी चालणं, स्पोर्ट्स गुड्स चालणं हे उद्योग चालतील, कोणी सरकारकडे नोकरी मागायला जाणार नाही. पण आजची परिस्थिती अशी आहे की खेड्यामध्ये शेतकरी जगू शकत नाही आणि शहरामध्ये उद्योगपती म्हणतात की साध्या साध्या गोष्टीसाठी आम्हाला मुंबईला जाणं परवडत नाही. मग हे राज्यात कसं काय चालणार आणि कोणीच कसं काय ऐकत नाही? म्हणजे आमचेच पालकमंत्री, आमचेच मुख्यमंत्री, ते माझेच मंत्री, मी त्यांचा मतदार. आता हे सगळं आपण रोज ऐकत नाही का? त्याच्यावर काय झालं? आम्ही आता मागच्या आठवड्यात लेख लिहिला शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर की दरवर्षी विदर्भामध्ये वराडामध्ये बाराशे आत्महत्या होतात ऑन अन ॲव्हरेज. सरकारने काहीच करू नये, त्याची चौकशी, त्याची कारणं, त्याच्यावर उपाययोजना काय करतो, मरतायत मरू द्या. जर हे असेल तर विदर्भाच्या लोकांना पर्याय काय, जगायचं कसं? मग वामनरावजींनी माझ्या त्या बजेटचा उल्लेख केला, ते दोन बजेट सरप्लस होती ती ती झाल्यानंतर त्याला पत्रकारांनी सुद्धा इतकं छान प्रतिसाद दिला की बा विदर्भामध्ये ही क्षमता आहे. मग प्रश्न येतो, बापूजींनी जे सरप्लस दाखवलं, स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशननी जे मान्य केलं, ते सरप्लस गेलं कुठे? आमच्या लोकांवर मरायची पाळी का आली आणि काय येते? आणि सगळा पैसा मुंबई शहरावर, म्हणजे मुंबईच्या विरुद्ध आपल्याला काही नाही आहे, ते लखलाभ हो त्यांचं श्रीमंती वाढो, अरे पण जमिनीच्या खालून, जमिनीवर, जमिनीच्या वर, समुद्रामधून सगळीकडून ते सुरू. आणि आता परिस्थिती अशी आली आहे की मुंबईमध्ये श्वास घ्यायला जागा नाही आणि पुण्यामध्ये श्वास घ्यायला जागा नाही. हे मी बोलत नाही, मुंबईतले आपले मुंबई पुण्याचे जे लोक आहेत ते म्हणतात की अहो आम्ही टू व्हीलर चालवू शकत नाही, सायकल चालवू शकत नाही, माणूस साधा जाऊ शकत नाही रस्त्याने.